हे हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा स्वागत करत आहे आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात सर्व? मजेत ना? मजेत असायलाच हवं. तर हा गावाकडच्या ब्लॉगमधला शेवटचा ब्लॉग आहे आणि ॲक्च्युली ही क्लिप खूप पहिले मी क्लि म्हणजे शूट केलेली होती आणि अशीच टाकायची राहून गेली. याचा मी शॉर्ट पण एक अपलोड केलेला होता. तर येथे यांची मस्ती सुरू होती. तर खूप छान असे सर्व थर्मोकॉलसोबत खेळत होते. आरू आणि शिवसोबत आमची दिदी माऊ पण थोडीशी छोटी झाली होती. सो त्यांचा असा खेळ चालू होता. तर ॲक्च्युली आम्ही गावाकडे ना तीन ते चार दिवसाचीच आमची सुट्टी होती, बट ती तीन ते चार दिवसाची सुट्टी आम्हाला पंधरा दिवसामध्ये कन्व्हर्ट करायला लागली, का ते मी पुढे सांगते. तर सर्वांना टाटा बाय बाय करून आम्ही निघालो होतो परतीच्या प्रवासासाठी. खूप जड अंतकरणाने आम्ही निघालो होतो. खरं तर यायची इच्छा नव्हती, कारण तीन ते चार दिवसासाठी गेलेलो आम्ही, पंधरा दिवस थांबलो तर आम्हाला रिटर्न येऊशी वाटत नव्हतं. तर आम्ही निघालो होतो. आता आम्ही जाताना पहिले शनी शिंगणापूरला जाणार होतो, कारण आज होता सॅटरडे आणि सॅटरडे म्हणजे शनिवार आणि शनिवार म्हणजे शनी शिंगणापूरला गेलंच पाहिजे. ॲक्च्युली शनी शिंगणापूरला माझं हे दुसरा चक्कर होता. तर आम्ही पोचलो होतो आता सोनईमध्ये. तर तुम्ही ही कौतुकी नदी बघू शकता. नाव मोठं लक्षण खोटं असं आमच्या या नदीचं आहे. म्हणायला कौतुकी आहे पण पूर्ण गटारने भरलेली आहे. त्यानंतर ना रोज या सोनईमध्ये येणं जाणं सुरू असायचं, पण आपल्याला माहीत होतं आता आपण आलो आहे तर आपल्याला आपण घरी जाणार आहोत. पण आज तसं होणार नव्हतं. आज आम्ही डायरेक्टली पुण्याला येणार होतो. त्यामुळे ह्या गल्ल्या ज्या होतात ना त्या खूप अशा सुन्या सुन्या वाटत होत्या आणि जे असं वाटत होतं की ते आपण आपल्याला बाय बाय करताय. सो तेही एक खूप वाईट वाटत होतं. आणि जेव्हा आम्ही कॉलेजला जायचो ना तर सोनईमध्ये जर आलं ना तेव्हा हे कॉलेजचे दिवस आठवतात. स्पेशली सकाळी जर आलो तर कॉलेजचे दिवस आठवतात म्हणजे आठवतात, कारण ते सकाळी सकाळी कॉलेजला जायचो, इथूनच जायचो. तर खूप छान वाटतं, पहिले दिवस छान होते खरंच. तर बघा आमची सोनई अशी आहे. ॲक्च्युली आम्ही खूप सकाळी निघाल्यामुळे ना सर्व शॉप हे बंद होते. नंतर आम्ही निघालो होतो शनी शिंगणापूरच्या दिशेने, कारण म्हटलं आत्ताच आपण आज शनिवार आहे आणि आपण दर्शन घेऊन जाऊयात. सो आम्ही आलो होतो शनी शिंगणापूरला. ते समोर दिसतंय ना तर त्या मुळा कारखाना जो म्हणतो ना आपण शुगर फॅक्टरी, त्याच्या त्या चिमण्या दिसत आहेत. हा आहे मुळा कारखाना. त्यानंतर आम्ही शनी शिंगणापूरमध्ये पोहोचलो होतो. I hope गर्दी नसावी, कारण आम्ही खूप सकाळी आलेलो.
खूप छान वाटतं जेव्हा शनिशिंगणापूरला जातोय ना तेव्हा खूप भारी वाटतं, खूप प्रसन्न वाटतं. आणि ज्या तेलाच्या बॉटल आम्हाला ते लोक पहिले वीसला तीसला द्यायचे ना, ते डायरेक्टली आता पन्नासला सांगतात. आणि त्यांना असं वाटतं की आम्ही बाहेरचे आहोत. आम्ही सांगितलं अरे बाबा आम्ही इथलचेच आहोत, आम्ही प्रॉपर आहोत, तरी पण तुम्ही आम्हाला एवढे महाग देतात. मागच्या वेळा ऐकलेलं बट या वेळा त्यांनी ऐकलं नाही, ते पन्नासलाच म्हणत होते ती बॉटल. आम्ही शनिशिंगणापूरमध्ये पोहोचलेलो. आम्ही इथे बाईक पार्क केली आणि चप्पल पण तिथेच काढलेल्या. पप्पा आणि शिव निघालेले पुढे. तर पहिले हे असं काहीच नव्हतं, आता खूप छान झालं. तुम्हाला जर डिटेलमध्ये काही माहिती हवी असेल तर खाली माझा एक ब्लॉग आहे, तुम्ही तो बघून घेऊ शकता. तर खूप छान झालं आहे आता हे डीपमाळ किंवा मग हे काम. तर हे पहिले काहीच नव्हतं, खूप सुधारणा झाली शनिशिंगणापूरमध्ये. आम्ही एवढ्या सकाळी येऊन सुद्धा ना गर्दी खूप होती. श आम्ही सात साडेसातच्या दरम्यान आम्ही शनिशिंगणापूरमध्ये होतो, बट त्या मानाने गर्दी होती बऱ्यापैकी, कारण शनी शनिवार होता आणि शक्यतो हे गावातले लोकच असतील मे बी, प्रॉपर लोक. तुम्ही बघू शकता किती छान मंदिर आहे, किती छान आहे. आणि येथे तुम्ही जेव्हा जाता ना तेव्हा ते शनी शनी म्हणजे शनिदेवाचा जो मंत्र आहे ना तो कंटिन्यू तेथे चालू असतो. आणि तर असा आहे तो मंत्र, नीलांजनम समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तंड संयुतम नम नमामि शनैश्वरम. तर तेथे पुढे ना असा एक होम पेटवलेला असतो. तर बॅक साईडने शनिदेवाच्या बॅक साईडने असं काहीसं दिसतं, खूप छान वाटतं. सकाळी सकाळी तर दर्शन घ्यायला खूप भारी वाटतं आणि पॉझिटिव्ह फील होतं. त्यानंतर दर्शन घेऊन आम्ही निघालो होतो. शिव तर जाम खुश होता, कारण शिवला माहीत होतं आपल्याला भूरमध्ये जायचं आहे. सो त्यानंतर ना आम्हाला तेथे प्रसाद दिलेला. तर आम्ही दर्शन घेऊन आम्ही निघालो होतो. आता पप्पा आम्हाला घोडेगावमध्ये सोडणार होते आणि तिथून आम्ही बसने जाणार होतो. तर तेच पप्पा आम्हाला सोडायला आलेले. खरंच परतीचा प्रवास ना हा खूप म्हणजे खूप वेदनादायक वाटतो. येताना खूप छान असं वाटतं, खूप एनर्जी असती, पण जाताना ती एनर्जी पूर्ण डाऊन झालेली असती. त्यानंतर आम्हाला बस भेटली होती. ॲक्च्युली ही बस थोडी ती जुन्यामधलीच होती. वाटत होतं त्रास होईल, बट तो नाही झालं काही, एवढी काही ती दगदग वगैरे काही वाटली नाही. त्यानंतर तिकीट काढले. तिकीट काढताना एक कन्फ्युजन होतं, शिक्रापूरचं काढू की शिवाजीनगरचं काढू. बट म्हटलं शिवाजीनगरचं काढूया, तिथून आपण आळंदीला जाऊन मग आळंदीतून आपल्याला मावशीला जाता येईल. सो मी तेच तिकीट काढलं होतं. नंतर बस थांबली होती अहिल्यानगरमधल्या अशी पुणे स्टेशनमध्ये. तर इथून पुण्याला जाण्यासाठी बस भेटतात मोस्टली.
जेव्हा आपण माहेरी जाते ना मी सोनईला, तेव्हा या स्टँडला खूप भारी वाटतं, कारण आपण अहिल्यानगरमध्ये आलो आहे, म्हणजे गावात आल्यासारखं वाटतं आणि इथून असं वाटतं कधी घरी जाईल आणि कधी आपल्या माणसांना बघल. बट रिटर्न जाताना तसं होत नाही, अपोजिट असतं टोटली, खूप वाईट वाटतं. तर असं काहीसं आहे आपलं अहिल्यानगर. तुम्ही कोणी अहिल्यानगरवरून माझे ब्लॉग बघतात का ते सुद्धा कमेंट करून मला नक्की सांगा. त्यानंतर येथे शिवचं सकाळी सकाळी आजीने त्याला लॉलीपॉप खायला दिलेलं, त्याचं सुरू होतं लॉलीपॉप खायचं आणि मस्ती करायचं काम. तुम्ही बघू शकता तो मस्ती करायला त्याला बसमध्ये याच्यामध्ये खूप आवडतं. मे बी सर्वच लहान मुलांना आवडत असेल ते. एवढ्या सकाळी उठलेला होता पण असं वाटत नव्हतं की त्याची झोप झालेली नाही आहे, त्याची मस्ती कंटिन्यू सुरू होती. नंतर आम्ही सुप्याच्या आसपास आल्यानंतर त्याने झोपून घेतलं. जे झोपला की डायरेक्ट शिवाजीनगरच्या बस स्टॉपलाच त्याला मी उठवलेलं आणि पूर्ण महाराज ना पूर्ण सीटवरती कब्जा करून झोपलेले होते. मी लिटरली एकदम छोट्याशा जागेमध्ये बसलेले होते. सुप्पा ते शिवाजीनगर मी छोट्याशा जागेमध्ये बसून गेलेले आणि तो छान असा झोपलेला होता. बट असो, त्याच्या त्रासापेक्षा तो झोपलेला असलेला ते बरं पडलं मला. त्यानंतर आम्ही ना पुणे पुण्यामध्ये पोहोचलेलो. आता फायनली आम्ही शिवाजीनगर सॉरी हां शिवाजीनगर बस स्टॉपला आम्ही पोहोचलेलो. आता इथून आम्ही आळंदीला जाणार होतो. मग आळंदीमधून मी ओला किंवा उबेर बुक करून मग मी घरी जाणार होते. आम्ही ए दीड ते दोनच्या दरम्यान इथे आलेलो होतो. जेव जशी थंडी सकाळी वाजत होती ना तसंच ऊनसुद्धा दुपारी आम्हाला भासत होतं. सो म्हटलं चला आपण ज्यूस घेऊया. तर ज्यूस घ्यायचा म्हटल्यावर शिवची तुम्ही काय म्हणतो मज्जा बघू शकता, त्याला ज्यूस खूप आवडतो. तर आजीसाठी पायनॅपल आणि माझ्या आणि शिवसाठी आम्ही ऑरेंज ज्यूस घेतलेला. मला ऑरेंज ज्यूस खूप आवडतो कारण तो गोड आणि आंबट असतो. सो मी ऑरेंज ज्यूस घेत असते. नंतर ज्यूस पिऊन आमच्यामध्ये एवढी सारी एनर्जी आली होती की आम्ही असं वाटत होतं आता हा डायरेक्टली पायीच जातो काय आळंदीला. नंतर आम्ही सिटी बसमध्ये बसलेलो. एवढी गर्दी होती दीड दोनच्या दरम्यान, एवढी गर्दी कशाला असायला हवी, बट पुणे आहे, पुण्यामध्ये म्हणजे पुणे में क्या उणे असं काहीतरी म्हणतात, तर तशी काहीतरी परिस्थिती होती. दुपारच्या टायमाला एवढी गर्दी नसायला हवी होती, बट खूप गर्दी होती. त्यात सॅटरडे होता. सो आम्ही निघालो होतो आता आळंदीला.
त्यानंतर आम्ही आळंदीमध्ये देहू फाट्यावरती पोचलो होतो. आता येथे आम्हाला ओला किंवा उबेर मला बुक करावं लागणार होती. सो मी ती करत होते आणि तुम्ही हे बघू शकता, तेथे अमृततुल्य चहा आहे. त्यातले हे काका खरंच खूप भारी होते. त्यानंतर थोडासा म्हटलं चहा पण घेऊया, आजीला पण घ्यायचा होता. सो आम्ही चहा घेतलेला आणि छान होता त्यांचा चहा. मी तर फर्स्ट टाईम ट्राय केलेला. त्यानंतर मी उबेर बुक केलेली, सॉरी ओला बुक केलेली आणि आपली ऑटो आलेली. ज्या समोर दिसतंय ते आपल्या बिल्डिंग आहे. सो आम्ही निघालेलो निघालेलो म्हणजे आम्ही ऑलरेडी आमच्या रोडला लागलेलो होतो. आमच्या बिल्डिंग्स ज्या आहेत ना त्या लांबून दिस तर फायनली आम्ही आता पोचलो होतो आमच्या डेस्टिनेशनला. तर गाईज, तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात ते कमेंट करून मला नक्की सांगा. आवडत असेल तर please do like, share and subscribe. तर येथे गेटवरच बाबा आमची वाट बघत होते. त्यानंतर पेमेंट वगैरे करू करून आम्ही निघालो वरती फ्लॅटमध्ये. तर फायनली आम्ही फ्लॅटमध्ये पोहोचलो. तर असंच मी आपल्या ब्लॉगचा एंड करते. तुम्हाला कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. तुम्ही आणखीन पण जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला खूप छान असे ब्लॉग बघायला भेटतील. चलो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच होतं. Bye bye, thanks for watching.